नमस्कार मंडळी, हिवाळा सुरू झाला आहे आणि आप्पे खायचे आहेत आपल्याला. आणि हिवाळ्यामध्ये आपलं पीठ Ferment होत नाही आहे, म्हणजे फुगत नाही आहे, आंबवल्या जात नाही हे चांगलं. तर अगदी ट्रिकसहित कसं आंबवल्या जाईल आणि बिना कमी डाळीचे, आपण डाळीचा वापर खूप जास्त केलेला नाही यामध्ये, म्हणजे डाळी वापरलेलेच नाही आहे, तांदळाची आणि एक डाळ वापरलेली आहे फक्त, त्याचे आप्पे आपण आज करणार आहोत. तर आप्पे अगदी रुचकर लागतील आणि स्मूथसुद्धा होतील, म्हणजे स्पॉन्जीसुद्धा होतील आणि खायला तर खूपच मस्त लागतात आणि कमी साहित्यात आणि कमी वेळात होणारे आप्पे आहेत. तर ते कसे करायचे आपण बघणार आहोत इथे. त्यासाठी मी एक किलो रेशनचा तांदूळ घेतला आहे. तांदूळ घेताना आपल्याला ग्लासाने मोजून घ्यायचा आहे, म्हणजे काय होईल, तुमचं आप्प्याचं जे प्रमाण आहे ते अगदी व्यवस्थित होईल तुमचं. तर इथे काय केलं, मी एक ग्लास घेतला आहे, आपल्या घरात जो ग्लास असेल तो घ्यायचा आहे. तर ग्लासाच्या मापाने जर म्हटलं तर मी तीन ग्लास तांदूळ घेतला आहे, तोही रेशनचा. आपल्याला कुठेही किराणा दुकानामध्ये कुठेही मिळेल. तर रेशनचा तांदूळ आपण तीन ग्लास घेतला आहे. तर आपला तांदूळ घेतल्यानंतर आपल्याला पुढची डाळ घ्यायची आहे, म्हणजे ती उडदाची डाळ घ्यायची आहे, म्हणजे बिना सालाची जी डाळ असते ती घ्यायची आहे. तर तीन ग्लासाला आपल्याला फुल चांगला एकदम फुल भरायचा आहे, म्हणजे ग्लास आपण जसं तांदूळ भरला आहे ना फुल, तसाच वरती येईपर्यंत आपल्याला डाळी डाळ टाकायची आहे. तर इथे फुल ग्लास भरून मी एक ग्लास उडदाची डाळ बिना सालाची टाकलेली आहे. तर हे आपलं झालं आहे प्रमाण. आणि याला काय करायचं आहे, कारण आपण किराणा दुकानातून ज्यावेळेस विकत आणतो ना त्याला खूप पावडर लावलेली असते. तर स्वच्छ चार ते पाच, म्हणजे जोपर्यंत त्याचं भुरकं पाणी निघत नाही, घाण पाणी निघत नाही आहे, तोपर्यंत आपल्याला हे तांदूळ आणि डाळ जी आहे ती एकदम व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. तर धुताना मी तुम्हाला सांगितलं आहे, जोपर्यंत त्याचं क्लिअर पाणी निघत नाही आहे तोपर्यंत धुवून घ्यायचं आहे, कारण खूप घाण पाणी निघतं आहे. तर ते व्यवस्थित मी चांगलं दोन्ही हाताने चोळून आपल्याला एकसारखं आपल्याला चोळून याचं पाणी काढून घ्यायचं आहे. जितकं पाणी निघेल तितकं पाणी पूर्ण आपण काढून घेणार आहोत. चार ते पाच वेळेस आपलं चांगलं धुवून झालं आहे आणि पूर्ण पाणी आता आपलं क्लिअर निघतं, म्हणजे डाळ तांदूळ जो आहे अगदी स्वच्छ झालेला आहे. तर स्वच्छ झाल्यानंतर काय करायचं, पूर्ण पाणी धुतलेलं झिरपून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला चांगलं भिजेपर्यंत पाणी टाकता येईल इतकं पाणी टाकून घ्यायचं आहे. म्हणजे वरती चांगलं दोन ते तीन इंच पाणी राहिलं की आपल्याला हे भिजत घालायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि भिजत घालत ठेवून द्यायचं आहे, त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. मी हे प्रोसिजर सकाळी केलेली आहे, म्हणजे आठ वाजता. आठला भिजू घातलेलं डाळ आणि तांदूळ आपण चारला बघतोय, तर व्यवस्थित चार वाजेपर्यंत चांगलं भिजून झालं आहे आपलं. तर चांगलं भिजून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, पूर्ण पाणी काढायचं आहे आणि थोडं थोडंसं थोडंसंच पाणी घ्यायचं आहे, जास्त पाणी घ्यायचं नाही, कारण आपल्याला हे सारण खूप पातळ करायचं नाही. पातळ जर केलं तर तुमचे आप्पे अगदी अजिबात जमणार नाही, कारण याच्यात भरपूर डाळीसुद्धा नाही आहेत. त्यामुळे काय करायचं, व्यवस्थित आपलं सारण जे आहे अगदी मीडियममध्ये काढायचं आहे. काढताना पाणी जर लागलं तर घालायचं आहे, नाही तर खूप पातळ होईल असं घालायचं नाही आहे. बॅटर आपलं अगदी व्यवस्थित झालं पाहिजे, तशा पद्धतीने आपण काढून घेणार आहोत. तर छोटं मिक्सरचं भांडं किंवा मधल्या भांड्यात तुम्ही काढू शकता. तर अगदी रवेदार काढायचं आहे, जास्त बारीक नाही काढायचं. बारीक काढल्याने काय होईल, तुमचं तांदूळ आणि डाळच आहे आपल्या याच्यामध्ये, म्हणजे उडदाची डाळ आणि तांदूळच आहे. जर तुम्ही खूप बारीक काढलं तर अगदी गच्च झाल्यासारखे तुमचे आप्पे होतील. तर थोडंसं रवेदार जर काढलं, इडलीसारखं आपण इडलीचं कसं करतोय तशासारखं आपल्याला प्रमाण काढायचं आहे. तर अगदी रवेदार आपण सारण काढून घेतोय. हे सारण आपलं पूर्ण काढून घेतल्यानंतर काय करायचं आहे, चांगलं दोन ते तीन मिनटं फेटून घ्यायचं आहे त्याला. थंडीचे दिवस आहे म्हणजे त्याला गरमी आली पाहिजे. जे सारण आपण फेटून घेतो फ्लफी झालं ना की त्याला थोडीशी गरमीसुद्धा येते, म्हणजे गरमसुद्धा सारण होतं. आपण ज्या ज्यावेळेस फेटून घेतो त्याला त्यावेळेस ते गरमसुद्धा व्हायला लागतं, म्हणजे त्याचं टेम्परेचर थोडंसं वाढत आहे. तर इथे चांगलं मी तीन ते चार मिनटं फेटून घेतल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता परत मी एकदा एकसारखं एकजीव केलं आहे आणि परत फेटून घेतले. फेटताना काय करायचं, चांगलं तीन ते चार मिनटं फेटायचं आहे. तर इथे फेटून झाल्यानंतर मला काय करायचं आहे, पातेल्यामध्ये न ठेवता आपल्याला, कारण थंडीचे दिवस असल्यामुळे जास्त पीठ आंबवल्या जात नाही, त्यासाठी मी एक डब्बा घेते. डब्यामध्ये काय करायचं, पॅक बंद आपल्याला, आणि डब्बा शक्यतो मोठा घ्यायचा आहे, म्हणजे काय होईल आपण थोडासा एक दीड तास जर शिल्लक झाला म्हणजे रात्रभर ठेवून आपण चारला काढतोय आणि सकाळी आपण आठ ते नऊला बघणार आहोत सारण. तर डब्बा माझा मीडियम साईजचा नव्हता म्हणून मी या डब्यामध्ये टाकले, जरा मोठाच डब्बा आहे. पण आता काय करायचं, डब्यात टाकून घेतल्यानंतर पूर्ण झाकण पॅक लावायचं आहे आणि गरमीच्या ठिकाणी आपल्याला पॅक बंद डब्बा ठेवून द्यायचा आहे. तर सकाळी मी चांगलं सातलाच बघते, कारण सकाळी सकाळी नाश्ता करायचा आहे. जर तुम्ही नऊ साडेनऊला जर बघलं तर अजूनसुद्धा तुमचं पीठ फुगलेलं असेल तर तुम्ही इथे बघू शकता आपण पॅक झाकण लावल्यामुळे आपलं पीठ जे आहे ते Ferment झालेलं आहे, म्हणजे चांगलं आंबून झालेलं आहे आणि फुगलेलंसुद्धा खूप छान आहे. अगदी मस्त आपलं पीठ तयार झालं आहे. तर हे झालेलं पीठ आता आपल्याला काय करायचं आहे, एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे आपण पूर्ण सारण पातेल्यामध्ये काढून घेतोय आणि आपलं चांगलं Ferment झालेलं आहे. तर हे सारण टाकल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, तुम्हाला जर वाटलं हे सारण खूप घट्ट आहे तर थोडं पाणी घालून पातळसुद्धा करू शकता. तर याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालतोय. मी व्यवस्थित दीड चमचा मीठ घालून घेतले आणि अर्धा चमचा खायचा सोडा घालायचा आहे. तर अर्धा चमचा सोडा घातल्यानंतर आपल्याला यामध्ये तेलसुद्धा घालायचं आहे. तेल यासाठी घालायचं, आतमध्ये aappe जे आहे अगदी फ्लफी होतात. जसं आपण ढोकळ्यामध्ये तेल घालतो ना तशा पद्धतीचं आपल्याला तेल घालायचं आहे त्यामध्ये. त्याने काय होतं, आतमध्ये चांगले फ्लफी येतात आणि जाळीदारसुद्धा येतात. तर चांगला एक वाटी बारीक चिरलेला कांदा घातला आहे, म्हणजे तीन कांदे घातले, तीन टोमॅटो घातले आणि कोथिंबीरसुद्धा घातलेला आहे. तर मिरची तुम्हाला आवडत असेल, लहान मुलं नसतील घरात तर मिरची घातली तर अगदी छान लागेल. बारीक एकदम बारीक चिरायची आहे मिरची. मिरचीचे दोन भाग करायचे आणि बारीक बारीक तुकडे करून मिरचीसुद्धा त्यामध्ये घालायची आहे. तर तेल, सोडा आणि मीठ आणि आपलं पूर्ण साहित्य घातल्यानंतर एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे पूर्ण एकजीव झाल्यानंतर याला पाच ते सहा मिनटं आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे आणि एकसारखं फेटून घ्यायचं आहे. परत फेटून घेतल्यानंतर तुम्ही सोडा जो घातला आहे आंबवलेल्या पिठामध्ये खायचा सोडा जो घातला जातो ना त्याने काय होतं, पीठ चांगलं फ्लफी होते आणि रवेदार पीठ असल्यामुळे काय होईल, आपले aappe अजिबात चिकट होणार नाही. तर मी चांगलं पाच ते दहा मिनटं बाजूला ठेवलं आहे पीठ आणि नंतर पुढची तयारी करते. तर आता आपला पॅन घेतला आहे, म्हणजे aappe pan जो असतो, aappe पात्र जे आहे ते घेतलं आहे. त्यामध्ये पहिल्यांदा काय करायचं, तेल घालायचं आहे. आणि तुम्हाला बिना तेलाचे जर करायचे म्हटलं तर दुसऱ्या भांड्यापासून सुरुवात करू शकता तुम्ही. तर आता तेल टाकून घेतलं आहे आणि भांडं मीडियम आचेवर तापूनसुद्धा घेतलं आहे व्यवस्थित.
तर थोडे थोडे करून आप्याचं पीठ घालायचं आहे आपल्याला. तुम्ही हाताने सुद्धा घालू शकता, चम चमच्याने जर तुम्हाला अवघड जात असेल तर छोट्या पातेल्यामध्ये पीठ काढून घ्यायचं आहे आणि हाताने सुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकू शकता किंवा चमच्याने टाकू शकता. आणि हो, तुम्हाला सांगितलं आहे ॲडजस्टमेंट, तुम्हाला जर खूप घट्ट पीठ झाले तर थोडं पाणी घालून पातळ करून घ्यायचं आहे. आपल्याला पाणी घालायची गरज पडलेली नाही आहे. तर पडेल असं पीठ व्यवस्थित माझं झालं आहे आणि तीन ते चार मिनटं झाल्यानंतर चांगले दोन्ही बाजूने चांगले खालूनसुद्धा भाजलेत आणि वरची बाजू जी आहे पूर्ण कोरडी होईपर्यंत आपल्याला उलट करून घ्यायचे नाही, म्हणजे उलटे करून घ्यायचे नाहीत आप्पे, नाहीतर काय होईल, अगदी चिकट झाल्यासारखे होतील आणि तुटल्यासारखे सुद्धा होतील, म्हणजे तुमचे गोल आप्पे येणार नाही आहेत. तर इथे चमच्याच्या साहाय्याने थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि उलटे करून घ्यायचे, म्हणजे दोन्ही बाजूने चांगलं तेलाने भाजलं जाईल. आणि थोडं थोडं तेल लावायचं, जास्त तेल लावायची गरज नाही. परत आपण त्याला जा उलटे करून घेतल्यानंतर दोन मिनटं परत वाफवून घेतोय. दोन ते तीन मिनटं वाफवून घ्यायचे चांगले, म्हणजे चांगले आप्पे तुमचे दोन्ही बाजूने क्रिस्पी होतील आणि आतमध्ये जे आहे ते अगदी फ्लफी होतील. तर अशा प्रकारे आपण पूर्ण आप्पे करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपले आप्पे तयार झालेत आणि खरंच खूप मस्त आप्पे झालेले आहेत आणि कमी साहित्य आणि कमी वेळसुद्धा. बऱ्याच डाळी जर घेतल्या तर डाळी मापून घ्यायला याला वेळ लागतो आणि नेहमी नेहमी त्याच डाळीचे खाऊन कंटाळा आला असेल तर खरंच एकदा तरी ट्राय करून बघा, खरंच सोपे आहेत करायला आणि थंडीच्या दिवसात तुमचं पीठसुद्धा चांगलं आंबवलं जाईल अशा पद्धतीचं आपण केलेलं आहे. फेटून घेतल्यामुळं काय होतं, ते पीठ अगदी फ्लफी होते. म्हणून काय करायचं, ज्यावेळेस आपण रात्री पीठ काढून घेतोय त्यावेळेस थोडंसं फेटूनच घ्यायचं आहे. तर तुम्हाला दाखवते मी, अगदी नरम आणि स्मूथ झालेले आहे, आतमध्ये सुद्धा अगदी ब्रेडसारखे झालेले आहेत. तर तुम्हाला दाखवते मी जवळून, तर अगदी फ्लफी झालेले आहेत आणि वरचं सारण जे आहे ते कडकसुद्धा झालं आहे आणि आतमध्ये नरम अगदी स्मूथ स्मूथ झालेले आहेत. तर अगदी सोपे आणि झटपट होणारे आहे, तुम्हालाही करता येईल अशा पद्धतीने आपण केलेले आहे. तर नक्की ट्राय करून बघा आणि चवदार तर खरंच खूप छान झाले. तुम्हाला थोडं तिखट हवं असेल तर मी तुम्हाला सांगितले, थोडी मिरची घातली तरीही चालेल. तर अगदी दिसायलाही छान आणि खायलाही खूप मस्त असे आप्पे झालेले आहेत. आणि पाहुण्यांनासुद्धा जर करायचं म्हटलं तर तुम्हाला पीठसुद्धा जर तुम्हाला हवं असेल याचं पीठ कसं तयार करून ठेवायचं आहे तर तोसुद्धा तुमच्यासाठी मी व्हिडिओ नक्कीच घेऊन येईल. तर ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. म्हणजे तुम्हाला पीठ जर हवं असेल, रेडीमेड पीठ तयार करून ठेवायचा आणि डायरेक्ट आप्पे आपल्याला तयार करता येईल अशा पद्धतीचे जर करायचे असले तर. तर अगदी सोपे आणि झटपट होणारे आप्पे तुम्हाला कसे वाटले हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच नवीन नवीन आणि सोप्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत ब बाय.